नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजची जी नोटिफिकेशन आहे ती एम एच सी ई टीची notification M H C E T P C B P C M B याच्यासाठी आता नोटिफिकेशन आली आहे. त्या नोटिफिकेशनमध्ये विद्यार्थ्यांना अपार I D असणं गरजेचं आहे. आता अपार आय डीला आपण एबीसी I D देखील म्हणतो, academic bank credit I D. याच्यासाठी काय करावं लागतं विद्यार्थ्यांना, आता सध्या जे ट्वेल्थ स्टँडर्डमधले विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना ज्यांना एम एच सी ई टी सोडून दुसऱ्या कोणत्याही सीईटीचे एक्झाम त्यांना द्यायचे असतील त्याच्यासाठी सुद्धा त्यांना एबीसी I D किंवा अपार I D असणं गरजेचं आहे. अपार I D जर तुम्हाला क्रिएट करायचा असेल तर त्याच्यासाठी सगळ्यात बेसिक गोष्ट जी लागते ते म्हणजे तुमचा तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुमच्या मोबाईल नंबरशी लिंक असणं गरजेचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर जवळच्या महा ई सेवा केंद्रात जाऊन तुमचं आधार कार्ड तुमच्या मोबाईलशी तुम्ही लिंक करून घ्यायचं आहे. लिंक जर तुम्ही नाही केलं तर तुम्हाला ह्या वर्षीचा एम एच सी ई टीचा, पी सी एम, पी सी बीचा आणि कोणत्याही सीईटीचा, बी सी ए, बीबीएची सीईटी असू द्या, लॉची सीईटी असू द्या, इव्हन नीटचा जरी फॉर्म तुम्हाला भरायचा असेल तरी तुम्हाला एबीसी I D ABC I D असणं तुमचा गरजेचं आहे. त्यामुळे तुमचा लवकरात लवकर मोबाईल आधार कार्डशी लिंक करून घ्यायचा आहे आणि लिंक करून आता दहा फेब्रुवारीपर्यंत सीईटीचा, एम एच सीईटीचा दहा फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे. दहा फेब्रुवारीपर्यंत तुम्ही तुमचा मोबाईल नंबर आमच्या आधार कार्डशी लिंक करून फॉर्म भरून घ्यायचा आहे. जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल किंवा फॉर्म भरण्यासाठी कोणतीही एबीसी I D जनरेशनसाठी मदत लागणार असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी संपर्क करू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून टीम ब्राईट फ्युचर मेकर्सला संपर्क करा. तुमचा जो डाऊट आहे तो डाऊट या ठिकाणी आम्ही सॉल्व्ह करू. धन्यवाद, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.